नमस्कार मंडळी, आपले खूप खूप स्वागत आहे तन्वीज रसोई या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आपल्या तन्वीज रसोईमध्ये ग्रीन कलेजी फेटा तवा फ्राय ही रेसिपी बघणार आहोत. आणि ही ग्रीन कलेजी फेटा फ्राय ही डिश चवीला एवढी भन्नाट आणि चविष्ट लागते ना, पद्धत पण खूप सोपी आणि खूप छान आहे, तसेच थोडीशी वेगळीसुद्धा आहे, त्यामुळे आवर्जून शेवटपर्यंत नक्कीच बघा. दरवेळेस आपण मीठ मसाल्यावर कलेजी फेटा फ्राय करतो, कधी कधी वाटणसुद्धा लावतो आणि कधी ग्रीन ग्रेव्हीमध्ये सुद्धा करतो, पण ही रेसिपी थोडीशी युनिक आणि खूपच छान अशी आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर मग थेट रेसिपीकडे वळूया. तर सुरुवातीला मी दोन ते तीन पाण्यामधून कलेजी फेटा स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे आणि कलेजी फेटा वेगवेगळा करून ठेवलेला आहे. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतेच, कारण की फेटा हा शिजायला थोडासा वेळ लागतो आणि कलेजी ही पटकन शिजली जाते, त्यासाठी मी हे दोन्ही पण वेगळे वेगळे केलेले आहेत. तर या कलेजी फेट्याला आपण हळद आणि मीठ लावून घेऊया, म्हणजे आपली बाकीची तयारी होईपर्यंत हे छानपैकी मुरून येईल. या ठिकाणी आपल्याला अगोदरच आलं लसणाची पेस्ट लावायची नाही आहे, थोड्या वेळाने आपण ते बघणारच आहोत. तर कलेजी फेट्याला हळद आणि मीठ व्यवस्थित असं लावून घेऊया. हळद आणि मीठ लावून झाल्यानंतर आपण पुढची तयारी करून घेऊया. तर त्यासाठी मी कोथिंबीर, मिरची, कढीपत्ता, लसूण, आलं आणि कांदा घेतलेला आहे. लसूण मी बिना सोलताच घेतलेला आहे या ठिकाणी. तर आता आपला ग्रीन कलेजी फेटा तवा फ्राय एकदम छान असा लागण्यासाठी मी दगडी खलबत्त्यामध्ये दहा ते बारा पाकळ्या लसूण आणि एक इंच आलं एवढं घेतलेलं आहे आणि लसूण हे बिना सोलताच या ठिकाणी मी घेतलेलं आहे. लसूण बिना सोलता पण घेतो ना ज्या वेळेला, त्यावेळेस आपण जी डिश बनवतो ना त्याची चव ही एकदम भारी लागते आणि खूपच छान अशी लागते. त्यामुळे आपण या ठिकाणी लसूण हे बिना सोलता घेतलेलं आहे आणि ते खलबत्त्यामध्ये ठेचून घेणार आहोत. तर या ठिकाणी लसूण आणि आलं ठेचून झालेलं आहे, ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तसेच प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर आपण जी कोथिंबीर आणि मिरची कापून घेतलेली आहे ती सुद्धा यामध्ये ठेचून घ्यायची आहे. मी जास्त तिखट आणि कमी तिखट अशा दोन्ही प्रकारच्या मिरच्या मिक्स घेतलेल्या आहेत या ठिकाणी. तसेच आता बाजारात कोथिंबीरसुद्धा मोठ्या प्रमाणावर येत आहे, त्यामुळे आपण कोथिंबीरीचा सुद्धा या ठिकाणी जास्त वापर करणार आहोत. तर कोथिंबीर आणि मिरची या दगडी खलबत्त्यामध्ये व्यवस्थित अशी ठेचून घेऊया. तसेच तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला म्हणजेच तन्वीज रसोई या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा जेव्हा मी काही नवीन पदार्थ बनवेल त्याचे सगळ्यात पहिले नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर बोलता बोलता आपली मिरची आणि कोथिंबीरसुद्धा या ठिकाणी व्यवस्थित अशी ठेचून झालेली आहे, तर तीसुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
आणि तसेच पुढची तयारी करून घेऊया. तर या ठिकाणी आपलं आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर याचा ठेचा ऑलरेडी करून झालेला आहे. आता आपण जो कांदा घेतलेला आहे तो आपण मीडियम असा कापून घेऊया. तर या ठिकाणी आपल्याला कांदा बारीक कापायचा नाही आहे, तर लांबडा कापून घ्यायचा आहे. दरवेळेस आपण बारीक असा कांदा कापून घेतो, पण ह्या रेसिपीसाठी आपण येथे लांबडा असा कांदा कापून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपला कांदासुद्धा लांबडा कापून झालेला आहे. आता काय करायचं आहे, गॅसवर कढई ठेवून घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपण नेहमी घालतो त्यापेक्षा थोडं जास्त तेल घालून घ्यायचं आहे. या ठिकाणी तेल व्यवस्थित तापल्यानंतर आपण जो फेटा बाजूला काढून घेतलेला आहे तो या तेलामध्ये व्यवस्थित असा परतवून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी या फेट्याचा कलर थोडासा रेडिश दिसतोय. आपण जेव्हा तेलामध्ये व्यवस्थित संपूर्ण फ्राय करतो ना फेटा, त्यावेळेला तो पूर्णपणे व्हाईट असा होऊन जाईल, म्हणजे येलोइश व्हाईट अशा प्रकारे होऊन जाईल. कलेजी लगेचच फ्राय होते आणि लगेच शिजलीसुद्धा जाते, पण फेटा शिजायला थोडासा वेळ लागतो. त्यामुळे आपण पहिले फेटा घालून घेतलेला आहे आणि तो छान असा आपण तेलामध्ये परतवून घेणार आहोत. आता तुम्हाला फेट्याचा रंग पहिल्यापेक्षा थोडासा वेगळा वाटतच असेल. मगाशी थोडासा रेडिश असा दिसत होता, आता थोडासा येलोइश व्हाईट असा झालेला आहे. तर या ठिकाणी फेटा व्यवस्थित शिजण्यासाठी मी यावर एक दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून घेणार आहे. तर आपण यावर झाकण ठेवून घेऊया आणि व्यवस्थित असं शिजवून घेऊया. तर या ठिकाणी तीन मिनटं झाल्यानंतर आपल्याला झाकण काढून घ्यायचं आहे आणि आपण हळद आणि मीठ लावून ठेवलेली कलेजी आहे तीसुद्धा यामध्ये घालून घ्यायची आहे. आता हे दोन्ही म्हणजे कलेजी आणि फेटा हे तेलामध्ये व्यवस्थित असे फ्राय करून घ्यायचे आहेत. आता कलेजी ही आपली रेडिश दिसते आहे, ती पण आपली येलोइश व्हाईट होईपर्यंत आपल्याला छान अशी तेलामध्ये परतवून घ्यायची आहे. ज्याप्रमाणे आपण तेलावर फेटा फ्राय करून घेतला त्याप्रमाणे आपल्याला कलेजीसुद्धा थोड्याशा हाय फ्लेमवर व्यवस्थित अशी परतवून घ्यायची आहे. एक दोन ते तीन मिनटं आपण परतल्यानंतर आपल्याला कलेजी ही थोडीफार व्हाईट झालेली दिसतच आहे. मगाशी आपण फेटा शिजवताना पाच मिनटं झाकण ठेवलेलं, फक्त या ठिकाणी आपल्याला गॅसची फ्लेम थोडी हाय करायची आहे आणि कलेजी अशाच प्रकारे पलटत राहायची आहे. आता जवळपास कलेजी व्यवस्थित अशी फ्राय झालेली आहे. आता या ठिकाणी आपल्याला हिंग घालून घ्यायचं आहे, तसेच अर्धा चमचा एवढी हळद घालून घ्यायची आहे. मगाशी सुद्धा आपण यामध्ये हळद घालून घेतलेली. आता आपण जे ठेचून घेतलेलं लसूण आणि आलं आहे ते सुद्धा यामध्ये घालून घ्यायचं आहे. तसेच हिरवी मिरची आणि कोथिंबीर याचा सुद्धा तयार केलेला ठेचा यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी मी कढीपत्ता थोडा तोडून घालत आहे, त्यामुळे त्याचा सगळा फ्लेवर हा या कलेजी फेटामध्ये येईल. आता आपण जो कांदा चिरून घेतलेला आहे तो सुद्धा यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता आपण घालून घेतलेलं सगळं साहित्य व्यवस्थित पळीच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे.
आता हे सगळं साहित्य व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. इन्ग्रेडियंट घालून घेताना आपल्याला गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे. आता आपण यामध्ये धणा पावडर घालून घेऊया एक अर्धा चमचा, तसेच जिरे पावडरसुद्धा अर्धा चमचा घालून घ्यायचा आहे, ती सुद्धा येथे घालून घेऊया. गरम मसालासुद्धा या ठिकाणी अर्धा चमचा एवढा घालून घेऊया. आणि आता किचन किंग मसाला हा जवळपास आपल्याला एक चमचा एवढा येथे घालून घ्यायचा आहे. चवीपुरते मीठ घालून घेऊया. अगोदर आपण थोडं थोडं कलेजी फेटामध्ये घातलेले, त्यामुळे मीठ हे सांभाळून घालायचं आहे. आता पुन्हा हे सर्व साहित्य एकमेकांमध्ये व्यवस्थित असं मिक्स होईल याप्रमाणे आपण ढवळून घेऊया. साहित्य सगळं व्यवस्थित परतल्यानंतर आपल्याला याला एक वाफ देऊन घ्यायची आहे. तर आपण यावर एक पाच मिनटं झाकण ठेवून घेऊया. एक पाच मिनटं झाल्यानंतर ह्याला छान अशी वाफ आलेली आहे आणि या ठिकाणी आपला बऱ्यापैकी कांदा शिजलेला आहे. आता अशा प्रकारे आपल्याला कांदा व्यवस्थित पुन्हा शिजवून घ्यायचा आहे. तर आपण हे असंच परतत राहायचं आहे. पाहिजे असेल तर पुन्हा पाच मिनटं तुम्ही वाफ दिलीत तरी चालणार आहे या ठिकाणी. बघा ना किती छान आणि अमेझिंग रेसिपी आहे. दरवेळेस आपण आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर, कांदा हे आपण अगोदरच तेलामध्ये परतून घेतो, पण आपण आज या ठिकाणी हे थोडंसं वेगळं केलेलं आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही जेव्हा कलेजी आणि फेटा फ्राय कराल ना, खरंच खूपच छान याची टेस्ट येते. नक्कीच तुम्ही तुमच्या घरी करून बघा. आता आपल्याला हा कलेजी फेटा आहे ना तो मस्तपैकी फ्राय करून घ्यायचा आहे. थोडीशी गॅसची फ्लेम ही हायच ठेवायची आहे. तसेच कलेजी थोडीशी करपली ना की त्याला अजून छान चव येते, त्यामुळे आपल्याला ही मस्तपैकी परतवून घ्यायची आहे. त्यामुळे हाय फ्लेमवर आपण हे सतत परतत राहायचं आहे. तर इथे तुम्ही आता बघू शकता एक पाच ते सात मिनटं आपण परतल्यानंतर आपल्या मस्तपैकी कलेजी फेट्याला छान असं टेक्स्चर आलेलं आहे. तर इथे आपला ग्रीन कलेजी फेटा तवा फ्राय कंप्लीट रेडी झालेला आहे. या ठिकाणी आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि थोडा कलेजी फेटा थंड झाल्यावर यावर लिंब पिळून घ्यायचा आहे. लिंब पिळल्यानंतर आपल्याला कलेजी फेटा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. चला तर आपण आपली डिश सर्व करून घेऊया. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंटद्वारे कळवा. रेसिपी आवडली असेल तर पटकन एक लाईक करा, तसेच तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हसोबत आपली ही लिंक शेअर करा. आणि तसेच आपल्या या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात नका विसरू. पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया. तोपर्यंत बाय बाय, thank you.